जिममध्ये व्यायाम करताना हार्ट अटॅक आल्यानं तीस वर्षीय पैलवानाचा मृत्यू झाला. या घटनेनं कुस्ती क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पैलवान vikram parkhi वयवर्ष तीस असा मृत्यू झालेल्या पैलवानाचं नाव आहे. ते मुळशी तालुक्यातील मान इथं राहण्यास होते. बुधवारी सकाळी ते मान इथं असणाऱ्या जिममध्ये व्यायामासाठी गेले होते. तिथं व्यायाम करत असताना त्यांना त्रास होऊ लागला. त्यांना तात्काळ पिंपरी चिंचवड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. धक्कादायक प्रकार म्हणजे विक्रम यांचा बारा डिसेंबरला लग्न सोहळा असल्यानं घरात आनंदाचं वातावरण होतं. अवघ्या आठ दिवसांवर लग्न असताना अचानक सकाळी ही खबर आल्यानं पारखी कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. एक नामांकित कुमार महाराष्ट्र केसरी हरपला. त्याच्या मागे वडील माजी सैनिक शिवाजीराव पारखी, एक थोरला भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. पारखी यांनी गाजवली होती अनेक कुस्ती मैदाने. पारखी यांनी कुमार महाराष्ट्र केसरी किताब पटकावून मुळशीकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला होता. वरिष्ठ महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा तसेच अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी प्रतिनिधित्व करत पदके मिळवली होती. अनेक कुस्ती मैदान गाजवत मानाच्या गदा मिळवल्या होत्या. त्यांच्या निधनानं मान गावावर तसेच पंचक्रोशीवर शोककळा पसरली. महाराष्ट्र राज्यातील पैलवान वस्ताद कुस्ती शौकीन हळहळ व्यक्त करत आहेत.